प्रवेश सुरू 2022 वर्षासाठी. हजारो इंजिनियर आणि डॉक्टर घडवणारी अशी ही देश पातळीवरील नामांकित आणि एकमेव संस्था परफेक्ट अकॅडमी. 10वी नंतरच्या सायन्स करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी integrated course JEE and NEET 2 वर्षांसाठी. कुडाळ इथं 11वीची पहिली बॅच 26 एप्रिल 2022 पासून. आता विचार कसला करताय? त्वरित प्रवेश घ्या, कारण आमचे रिझल्ट बोलतात, आम्ही नाही. परफेक्ट अकॅडमी, तळमजला हॉटेल यशधरा, कुडाळ.
मालवण मसुरे येथील श्रीदेव जैन भरतेश्वर मंदिराचा कलशारोहण सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. पाहुयात हा सोहळा ड्रोनच्या नजरेतनं.
कसबा मसुरे गावचं ग्रामदैवत श्रीदेव जैन भरतेश्वर हे सर्वसाधारण 12व्या शतकातील मंदिर असतानाच या मंदिराचा जीर्णोद्धार 2003 सालपासून सुरुवात झाला आणि गेली 12-13 वर्ष या मंदिराचं काम चालू होतं. आणि गेल्या 10 तारीखपासून या मंदिर नूतनीकरण मंदिराच्या जीर्णोद्धार कलशारोहणाचा समारोह गेल्या 10 तारीख 10 मेपासून प्रत्यक्ष सुरुवात झाली. 10 तारीखला श्रीदेवी पावणाई मंदिर या ठिकाणाहून पाचही कलशांची शोभायात्रा निघाली. खरं म्हणजे कसबा मसुरे गावच्या इतिहासामध्ये एवढी मोठी शोभायात्रा किंवा एवढा मोठा इव्हेंट हा प्रथमतःच या कसबा मसुरे गावामध्ये संपन्न होत होता आणि सर्वसाधारण 5 ते 7 हजार लोक या शोभायात्रेसाठी त्या ठिकाणी उपस्थित होते, श्रद्धेनं उपस्थित होते. आणि 11 तारीखपासून प्रत्यक्ष ह्या मंदिराच्या कलशारोहणाच्या कार्यक्रमाच्या धार्मिक विधींना सुरुवात झाली आणि आज 13 तारीखला या सुवर्ण कलशांचं प्रत्यक्ष कलशारोहण, ज्याला आपण म्हणतो शिखर स्थापना, ही आज या ठिकाणी संपन्न झाली. हे कलशारोहण होत असताना गावराहाटीप्रमाणे या ठिकाणी अग्रपूजा की जी 3 मुख्य मानकऱ्यांच्या माध्यमातून केली जाते. एक म्हणजे आमचं जे राजसत्ता घराणं आहे ते, दुसरं सावंत गावकर आणि बागवे गावकर. तर या अग्रपूजेकरिता सन्माननीय मधुकर प्रभू गावकर, सावंतांच्याकडून अनिल सावंत आणि अशोक बागवे यांच्या घराण्याकडून ही पूजा करण्यात आली. आणि त्यानंतर हे सर्व विधी वेदाचार्य मुरवणे गुरुजी, करंबेळकर गुरुजी आणि भाटवडेकर गुरुजींच्या 22 पुरोहितांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. आणि हे विधी संपन्न होत असतानाच या कलशाचं प्रत्यक्ष कलश स्थापना हे रणवीर प्रभुगावकर यांच्या बटू म्हणून त्याच्या हस्ते करण्यात आले. आणि आज या सोहळ्याचा न भूतो न भविष्यती, आपल्या जे जन्माला आम्ही या गावामध्ये आलो त्याचं सार्थक झालं अशा पद्धतीची भावना ही प्रत्येक मसुरे गावच्या प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची होती. आणि ते आज त्यांच्याशी बोलत असताना किंवा त्यांच्या वागणुकीतून लक्षात येत होतं. आणि आज खरंच मसुरे गाववासीय धन्य झाले. आणि या कार्यक्रमाला म्हणूनच की हे मसुरे गाव आणि सावंतवाडी संस्थान की जे नातं आमचं आहे त्या नात्याच्या बांधिलकीच्या भावनेतूनच सावंतवाडी संस्थानचे राजे सन्माननीय श्रीमंत खेमसावंत भोसले राजे हे आज विशेष करून या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि त्यांनी श्रीदेव भरतेश्वर चरणी नतमस्तक झाले. त्याच्याबरोबर अनेक पाहुणे मंडळी, VIP लोक या मंदिराच्या करिता भेटी देत आहेत गेले 4 दिवस. आणि हा अत्यंत सोहळा हा खूप आनंदी अशा वातावरणामध्ये या काही दिवसामध्ये संपन्न झाला की संपूर्ण मसुरे गावामध्येच एक वेगळ्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी या गावामध्ये होतं. आणि आज कलशारोहण प्रत्यक्ष होऊन पुढील 2 दिवस हे सांस्कृतिक कार्यक्रम केले जाणार आहेत. भविष्यामध्ये अशाच पद्धतीचं की ह्या गावाला वारसा लाभलेला आहे की 3 यात्रा या गावामध्ये मोठ्या होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये ह्या देवळाचं मंदिराचं कलशारोहण झालेलं आहे. भविष्यात धार्मिक पर्यटकांसाठी सुद्धा हे मंदिर अत्यंत बघण्यासारखं अशा पद्धतीचं मंदिर झालेलं आहे. भविष्यात भाविक ज्यावेळेला येतील त्या भाविकांना या ठिकाणी राहण्यासाठी म्हणून अत्यंत सुसज्ज अशा भक्तनिवासीची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि मी तमाम मसुरेवासियांच्या वतीनं इथल्या येणाऱ्या अंगणवाडीमध्ये येतील किंवा अन्य ह्या आजूबाजूच्या भागामध्ये येतील ह्या भाविकांना राहण्याची व्यवस्था या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं केली जाईल असं या निमित्ताने आपणा सर्वांना मी सांगू इच्छितो.
सांगायचं झालंय की या बाजूला ज्यांचं आपल्या घराण्याचं थोडं त्या थोडे वर्ष थोडे वर्ष हे याचं काय कारण नव्हते, तसे संबंधी होते, पण ते संबंधी मुळे आज वर आली ती, परंतु लक्ष तेवढं पडलं नव्हतं. आम्ही तिथेच गावडीला राहून फिरत त्या परिसरातच फिरत होतो आणि माहीत असून पण जसं मी सांगितलं संबंधी आणि उत्तराकडे पण पूर्वीकडे सगळ्या दिशामध्ये होते आणि ठेवायला पाहिजे होते. म्हणून आता कोविडच्या काळाच्या नंतर ठरवलं गेलं आम्ही की आम्ही कुठं उत्सवाचं आणि ते आमच्या भागात किंवा संस्थानाच्या खाली येत असेल तर त्या कार्यक्रमाला भेट देऊन आशीर्वाद देऊन देवस्थानच्या ग्रामीण देवाचं, देवी असेल तर देवीचं आशीर्वाद आजच्या दिवसामध्ये आपल्या सगळ्यांना कधी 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 आपल्या पाठीवर आणि आपल्या डोक्यावर लागतो. आणि त्या निमित्ताने मी आपला आभारी आहोत की एवढं सन्मानाने आम्हाला इथं बोलून आणि आमचं स्वागत केलं. सगळ्यांचं मी आज श्री पाटेकरांच्या आमच्या देवस्थानाच्या आपल्याकडे भेट, या देवस्थान या भूमीवर आम्ही त्यांचा आशीर्वाद मानून घेतोय आणि असू देत आपल्याकडे. त्याला विनंती करतोय, प्रार्थना करतोय की आज श्री पाटेश्वराचं पण आपल्यावर पूर्वीसारखं त्यांचा आशीर्वाद लक्ष असू दे. आमचं पण बाकीचे काही येऊ शकले नाही, इकडे तिकडे दुसरीकडे पण गेले होते, म्हणून बाकीचे राणी साहेब आणि युवराज आणि युवराणी पण त्या निमित्ताने मी त्याच्या वतीने पण मी आपल्याकडे शुभेच्छा देतोय. आणि आज कळसरोहणचं कार्यक्रम संपलं, एवढे दिवस पूजा मंत्रपाठ त्याच्यावर करून देवस्थानाला आवाजाने, मंत्राच्या आवाजाने गुंजलं होतं. आणि तोच एक असतो की एवढ्या प्रमाणे तुम्ही म्हटलं तर त्या परिसरात जाग होती आणि जाग म्हणजे ती आपल्या शरीरामध्ये आणि आपल्या आत्म्यामध्ये पोचते आणि जाते. आणि व्यवस्थित म्हटलं तर केलं तर आपल्याला फार मनामध्ये शांती, शरीरामध्ये ताकद, आत्मामध्ये शांती मिळते आणि होती. आज आनंद होतोय की सांगितलं मी म्हणतोय, सांगतोय की आणि बरं झालं मी आपल्याकडे तो कोण तरी दाखवायला आलो. मी काल पण म्हणत होतो, काल येणार होतो, पण परत काहीतरी निघाला म्हणून त्या निमित्ताने रात्री मी म्हणलं आज तरी शेवटच्या दिवशी तरी पोहोचलं पाहिजे. आपल्या भेटी होतात लोकांमध्ये जो या बाबतीतला तसे सगळ्यांना परिचय नाही माझं, कारण आता थोडं वेळ बोलू शकले. पहिला बरोबर आपल्याला आठवण होतं की या भागात ते आले होते आणि भेट झाली होती. हे माझे दोन शब्द मी भाषण देऊन समाप्त करतो.
360 गावांचं आराध्य दैवत श्री भरतेश्वर महादेवाचा आज जीर्णोद्धार आणि कलशरोहण समारंभ मोठ्या थाटामाटाने आज पार पडला. या भरतेश्वराच्या आशीर्वादाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वच सिंधुदुर्गवासीय हे यांना भरभरून आशीर्वाद भरतेश्वराने देत आलेला आहे, देणार आहे. गेली 800 वर्षाची जुनी परंपरा या देवस्थानाला आहे. सत्यनारायणाच्या पूजेमध्ये जी कथा आहे त्या कथेमध्ये या भरतेश्वर मंदिराचा भरतेश्वराचा उल्लेख हा आपल्याला पुरातत्व विभागात पुरातत्व याच्यात त्याचे दाखले मिळतात. अतिशय जुनं आणि स्वयंभू असं हे भरतेश्वर महादेवाचं मंदिर आज कलशरोहण आणि नवीन जीर्णोद्धार नवीन रूपात आज सर्वांना आशीर्वाद भरभरून या महादेवाचा मिळत आलेला आहे. ह्याच्या पुढे मिळेल. या संपूर्ण या देवस्थानची ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते आमचे शिवसेनेचे नेते संग्रामजी प्रभुगावकर आणि देवस्थानचं जे धार्मिक कार्य ज्यांच्याकडे आहे ते बापूसाहेब प्रभुगावकर, बाबूराव प्रभुगावकर, बच्चू प्रभुगावकर, बबलू प्रभुगावकर, महेश बागवे आणि हे सर्वच मसुरेवासीय या सर्वांच्या मेहनतीने आणि सर्वांच्याच मदतीने अतिशय चांगला सुरेख असं देऊळ हे उभं राहिलेलं आहे. आपला पर्यटन जिल्हा आहे, नक्कीच या पर्यटन जिल्ह्याला शोभेल अशी ही वास्तू आज सर्वसामान्यांच्या दर्शनासाठी आज खुली झालेली आहे. अतिशय धार्मिक असं 4 दिवसाचं धार्मिक असं वातावरण या भागात होतं. अजूनही एक पुढे कार्यक्रम आहेत. मुख्य सोहळा जो आहे कलशरोहणाचा तो आज व्यवस्थित पार पडलेला आहे. सावंतवाडी संस्थानचे राजे यांनी इथे येऊन भरतेश्वर महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे. जे त्यांची पिढी परंपरागत त्यांचे संबंध हे या भरतगडाचे आणि या मसुऱ्या पंचक्रोशीशी आहेत, त्याप्रमाणे त्यांनी तिथे येऊन दर्शन घेतलेलं आहे. सर्वांनाच मी भरतेश्वर महादेवाच्या चरणी प्रार्थना करेन की या भागातील सर्व सिंधुदुर्गवासियांना भरभरून असा आशीर्वाद महादेवाचा मिळू दे. सर्वांना चांगले आयुरारोग्य, उत्तम असं आरोग्य, त्यांच्या व्यवसायात कामधंद्यात त्यांना यश प्राप्त होऊ दे, एवढीच माझी भरतेश्वर चरणी प्रार्थना.
संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.